अरे बापरे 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 बापरे, लय मासे आहेत, लय मासे आहेत.
लय मासे आहेत ना खाली,
अरे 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 पडलो. शिंगटा आहे वाटतं मोठा.
लय मोठा आहे.
घेऊन.
अगं बाबो,
अरे बापरे, लवकर लवकर, हे बघ, हे बघ कसे मासे आहेत, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघा कसे
अरे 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 अरे, हे वाटण वाटण नाही काय म्हणणार याला मला माहिती नाही. अशा प्रकारे मस्तपैकी आपण हा कांदा आणि टोमॅटो याला लावला आहे. नॉर्मल. अरे वरती घे ना, कुठे शूट घेतोय?
पाय पाय दाखवत होतो. चला पुढे चला थोडं, मग नॉर्मल माणूस.
हा ना धबधबा नाहीये, नॉर्मल रस्ता आहे. स म्हणजे सलग तीन चार दिवस पाऊस झाल्यामुळे हा रस्ता जो आहे तो पूर्णपणे धबधब्यामध्ये परिवर्तित झालाय असं बोलू शकताय. तर याला फॉलो करत करत आपण बघूया कुठे चढणीचे मासे आपल्याला मिळत आहेत का.
सर खोल नाही, चला याच्यातूनच खोल नाही एवढं.
कुठून जाता येईल आपलं? वरतून जाता येईल का इकडनं जाता येईल? इकडनं पण जाऊ शकतोय, पण आपण इकडनं जाऊया. ओ my God, पाऊस आला जोरात, परत परत जोरात पाऊस सुरू झालाय. यो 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 यो. एवढं चांगलं कुत्रा आम्ही एवढं चांगलं बोलवतो तरी आलं नाही. नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात Crazy about fishing. ये देखिए, मुझे नदी में बहता हुआ आम मिला है. ये आम जरूर कहीं उस जंगल से बह के आया होगा. ये अभी भी साफ है, पूरी तरह से साबुत है और पूरी तरह से पक चुका है. इससे मुझे थोड़े से न्यूट्रिशन मिल जाएंगे.
हा पावसाळ्यातच पिकतोय गोडे.
हम्म ग्वाड आहे ग्वाड, <laughs> लई ग्वाड. तुम्हाला एक जोक सांगतो. माझ्या लहानपणी मी ऐकलं होता. एकदा एक फॉरेनर आहे ना गावात जाती आणि तिला लोक जेवायला देतात. जेवण लई तिखट असतं. एक घास खाती आणि तिला खूप तिखट लागतं. ती म्हणती ओ my God. तर ती गावरान बाई असती, ती म्हणती किती बावळट बाई, एवढं तिखट कालवण आहे तरी म्हणते गोवाड गोवाड. लयच फालतू जोक होता, अनसबस्क्राईब नका करू प्लीज. वाहून आलेला आंबा मिळाला, आता वाहून आलेल्या शेंगा सुद्धा मिळाल्या. ये देखिए, शेंगांसारखे शेंगा लागतात. पुढे जाऊन बघूया, मस्तपैकी एक धबधबा आहे, तिथे जर मासे चढले असतील तर खूपच मस्त नजारा आपल्याला बघायला मिळेल. जाऊ का याच्यावर? हे बघा मासे उड्या मारते सगळे. हे इथं पाणी आहे बघा, धबधबा निर्माण झाला आणि इथे मासे चढतायत. ह्या धबधब्यावर मासे चढतायत वरती आणि ह्या रस्त्यावर इथे इथून मासे वरती वरती तिकडे चढायचा प्रयत्न करतायत. तर इथे चाचपडून बघूया आपल्याला मासे मिळतायत का.
बघा दुसरा मासा मिळालाय.
बापरे, किती मासे इथे.
पळाले सगळे. काहीतरी वेगळा आहे मासा. लांब काय हा वेगळा वेगळा मासा आहे.
हे बघा मित्रांनो,
चला मोठा मासा मिळाला. अरे शिट, लवकर लवकर,
हे बघा कसे,
अरे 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 किती मासे बापरे.
हे बघा
धमाल धमाल. मोठा आहे रे.
लोळ्या लोळ्या लोळ्या, हे बघा किती उडत आहेत. लोळे लोळ्या, त्या लोळी लोळी लोळी. सर फोन तिकडे ठेवा, फोनात पाणी गेलंय.
अरे बापरे बापरे बापरे, असे लय मासे आहेत, लय मासे आहेत.
लय मासे आहेत ना खाली,
अरे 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 पडलो. शिंगटा आहे वाटतं मोठा.
लय मोठं आहे. अगं बाबो,
अरे बापरे, आई शपथ इकडे.
आता लागन तसं शिंगाट हातात लागत,
हे एक मिनिट, ह्या हातात पण
आई शपथ.
इकडे.
आता लागन तसं शिंगाट हातात लागत.
हे एक मिनिट, ह्या हातात पण मासे. बापरे, लय मासे जमायचे रे. हा हे ये काहीतरी मोठं मिळालं. ते तिथे उड्या मारल्या.
हा.
हे बघा मासे उड्या मारतायत पाण्याच्या बाहेर डायरेक्ट. हे बघा, हे बघा, हे बघा. बापरे, इथं किती मासे आहेत बघा. मासे बघा किती आहेत. हे बघा. हो हो हो, काय लागलं ना. ऍक्च्युली भरपूर मजा आली आहे आणि भरपूर मासे पकडले आपण, पकडले आणि सोडून पण दिले. पण आता प्रणवला ना त्याच्या व्हिडिओसाठी काही थोडे एक्स्ट्रा मासे हवे, लोळी वगैरे काही मोठे मासे असेल ना तर त्याचा व्हिडिओ सुद्धा कंप्लीट होऊन जाईल. तर त्यासाठी आपण मासे पकडायचा प्रयत्न करूया. पाणी वाढलं बरं का.
वाढलंय. नाही तर नको सर, पाणी लुटीत आहे. चला घरी, सकाळी येऊ लवकर. दुसरी पण लोळी मिळाली आहे.
काय रे, जाऊ दे, चल ना, जाता येईल ना तिकडनं. चाललाय ना तू, तसं नको जाऊ ना, असं आडवा जा ना. हे बघा इथे कसे मासे जमा आहेत. इकडे इकडे दाखव, सोडून ये परत. हा सोडून ये.
मळ्या मळ्या भेटलाय बघा.
भरपूर पाऊस आहे, त्यामुळे आता आउटडोअर Cooking आपल्याला पॉसिबलच नाही. म्हणजे मी प्रयत्न केला पण इतकं पाऊस आहे की पाऊस थांबतच नाही आहे. आणि तुम्ही बघितलं ऑलरेडी किती पूर आलाय तर त्यामुळे आपण आज इंडोर Cooking करूया, घरातच Cooking करूया. आणि आज आपण आहे ना म्हणजे एक थोडीशी वेगळी रेसिपी बनव रेसिपी बनवणार आहे. हे चिलापी मासे पण आपण पकडले होते, पण याचा आपण काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही. तर हे मस्तपैकी असे कट करून घेतलेत आणि स्वच्छ करून घेतलेत. पण मॅरिनेशनसाठी ना आज आपण माऊली स्पेशल मालवणी मसाला वापरणार आहे. माऊली मसाले पूर्णपणे नॅचरली बनवले जातात, विदाऊट कलर अँड केमिकल. हे सगळे मसाले दणका मशीनवर बनवले जातात आणि सगळे माऊली मसाले चुलीवर भाजून बनवले जातात. सगळे मसाले पूर्णपणे हँडमेड आहेत. माऊली मालवणी मसाल्यामध्ये खोबरं, काश्मीरी लाल मिर्च, धना, रिफाईंड खाद्यतेल, मीठ, दालचिनी, शहाजिरा, रामपत्री, कर्णफूल, तेजपत्ता, हळद, दगडफूल, लवंग, इलायची व बरंच काही. हे सगळे खडे मसाले असतात. तर आपण याच्यामध्ये माऊली मालवणी मसाला घेतलाय. याच्यामध्ये आपल्याला फक्त पेपर पावडर आणि तिखटसाठी ना चिली फ्लेक्स घेतो बघा आपण. ह्यावेळेस जरा वेगळं काहीतरी करून बघूया तिखटसाठी. आलं लसूण पेस्ट, मस्तपैकी दोन लिंबू पिळूया, सॉरी एक लिंबू पिळूया, एक लिंबाचे दोन खाप, जरासं तेल. माऊली मालवणी मसाल्यामुळे ना याचा जो सुगंध आहे ना जरा नेहमीपेक्षा एकदम हटके येतोय, खूप मस्त. म्हणजे असं वाटतंय की हे असं चटपटीत चाटून खावा की काय. आणि रंग पण बघा काय सुपर आले रंग, खतरनाक. मीठ घातलंय सर्वात शेवटी, मिक्स करून घेऊया मस्तपैकी. हे चिली फ्लेक्स आता मला माहिती नाही टेस्टला कसं लागेल, पण ह्या मसाल्यामध्ये ना चिली फ्लेक्स फ्लेक्स बघा ना कसे मस्त दिसत आहेत. मस्तपैकी मसाला लावून घ्या बघा, काय रंग आहे बापरे, जबरदस्त. मासा आणि मालवणी मसाला हे जरा जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. मसाला जबरदस्त आहे कारण की मी ऑलरेडी ट्राय केलाय हा मसाला. तुम्हाला जर हा मसाला मागवायचा असेल तर वरती स्क्रीनवर नंबर दिलाय, त्यांची वेबसाईट सुद्धा दिली आहे, तिकडे जाऊन तुम्ही त्यांचे इतर प्रोडक्ट सुद्धा चेक करू शकताय. हे बघा अशा प्रकारे सगळीकडनं मसाला लावला याला आणि आतमध्ये सुद्धा मसाला लावला इथे. मासे ना सेपरेट पॅनमध्ये थोडेसे हाफ फ्राय करून घेऊया आपण. मस्तपैकी याला ना हाफ फ्राय करून घ्यायचं आहे, वरची वरची लेअर. हा चिटकून बसून आहे ना म्हणून मी याला सारखं पलटी करतोय. अरे अरे तिकडे पडू नको रे, थांब. बाहेर इतका पाऊस सुरू आहे, इतका पाऊस सुरू आहे, आउटडोअर आउटडोअर Cooking तर पॉसिबलच नाही आहे, त्यामुळे आज आपण आतमध्ये Cooking करतोय. थोडासा आपण फ्राय केला, थोडासा केला, जास्त नाही केला फ्राय, हाफपेक्षा थोडासा कमी केलाय. डोळा बघा कसा कुक झाला पांढरा पांढरा. हा मासा जरा ओव्हर साईज आहे, पण एक गोष्ट आहे, फ्राय झालं ना ते हे म्हणजे जसा युजल जसा सुगंध येतो ना माशांचा, जसा मी नेहमी जसं बनवतो त्याच्यापेक्षा फार वेगळा आणि एकदम असा म्हणजे म्हणजे टेस्ट तर आपल्याला आता टेस्ट केल्यावरच कळेल माशाची टेस्ट कशी, पण याचा सुगंध जो येतोय ना तो खूपच अफलातून येतोय. माऊली मालवणी मसाला. मासा किती मोठा आहे बघा, पॅनमध्ये बसत नाहीये. ओके, थोडासा आणखीन कुक करूया.
हा मासा पण अर्धा अर्ध्यापेक्षा थोडासा कमी कुक झाला आहे, हा पण काढून घेऊया. थोडे हिरव्या मिरच्या पण घेऊया आपण. यामध्ये आपण मासे फ्राय केले होते तेच तेल आहे आणि त्यामध्ये थोडासा मसाला सुद्धा आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये मसाला नाही घालणार आहे. मिरच्या, त्यानंतर कांदा, कांदा थोडा एक्स्ट्रा घेतला आहे. मालवणी मसाल्यामध्ये ऑलरेडी एवढे मसाले आहेत, त्यामुळे मी काही एक्स्ट्रा मसाले वरतून घातले नाही. टोमॅटो, टोमॅटो घालूया, मस्तपैकी परतून घ्या. मीठ, पाऊस बघा काय जोरदार पाऊस येतोय, बापरे. टोमॅटो पण सॉफ्ट झालाय. हे झालं, हे काढून घेऊया. हे केळीचे पानं थोडीशी ना गरम करून घेऊया, जेणेकरून हे ना सॉफ्ट होतील. तेव्हा कसं रंग बदलतायत हे केळीचे पानं, हे बघा इथं दिसतंय, असे हिरवी हिरवी होऊन जातील, थोडीशी मॉइश्चर आल्यासारखी. तर अशा प्रकारे पान आपलं हे सॉफ्ट झालेलं आहे. हे बघा मासा आपण याच्यामध्ये ठेवूया. हे जे आपण तयार केलं आहे कांदा टोमॅटो, हा थोडासा ठेवूया इथे खाली बेसला, आणि त्याच्यावरती हा मासा ठेवूया आणि वरती परत हे वाटण, वाटण नाही काय म्हणणार याला मला माहिती नाही. अशा प्रकारे मस्तपैकी आपण हा कांदा आणि टोमॅटो याला लावला आहे आणि हे अशा प्रकारे आपण रॅप करून घेऊया. आणि अशा प्रकारे ना म्हणजे थोडीशी ॲडजस्टमेंट करून, कारण की केळीचे पानं नाही आहेत एवढी चांगली आपल्याकडे, ते अशा प्रकारे आपण रॅप केलं आहे, ह्याला बांधून घेऊया. केळीचे पानं जी होती ना ती एवढी चांगली नव्हती, तुम्ही जरा चांगली पा पानं शोधा म्हणजे तुम्हाला एवढी प्रॉब्लेम होणार नाही. ओके, जसं रँडमली जमतंय ना तसं रॅप करतोय आता. असं जरा व्यवस्थित रॅप झालं बघा आता. ओके, ते बघा अशा प्रकारे मासा आपण याच्यामध्ये मस्तपैकी रॅप केला आहे, म्हणजे तो पलटी करायला पण आपल्याला इझी पडेल. कढईत आपली कले कढईमध्ये तेल सोडूया थोडंसं, जास्त नाही थोडंच. हे बघा अशा प्रकारे रॅप केलेला मासा, तेल तर गरम झालंय, यात सोडायचं आपल्याला. हम्म, काय मस्त वाटतं रे. केळीच्या पानाचा जो सुगंध येतो ना, एक नंबर येतोय.
ह्या माशासोबत ना तुम्ही शक्यतो प्रयत्न करा की राईस खा, राईससोबतच ही जी रेसिपी ना मस्त वाटते. फायनली आपली रेसिपी झाली आहे, बंद करूया. फायनली थोडं गार झालं आहे, वो गार झालं आहे. खुशबू तो बहुत ही अच्छी आ रही है खुशबू. ओके, एकच नंबर दिसायला तर एक नंबर दिसतंय जबरी. और इस तरह से हमारी फिश तैयार हो चुकी है पूरी तरह से. काय दिसतोय जबरदस्त मासा. आता टेस्ट करून बघूया फटाफट. मस्तपैकी एक पीस काढूया, टेस्ट करूया कसं झालंय. टेस्ट म्हणजे आता मालवणी मसाला याच्यामध्ये घातलाय आपण, त्यामुळे टेस्ट करायचा आहे. मस्त असा बर्फीसारखा पीस तुटलाय. सध्या हा नुसता खाऊन बघूया. म्हणजे अफलातून आहे, तुम्ही बनवून बघा. कांद्याची टेस्ट आणि मग त्यामध्ये लिंबू, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आपण घातल्या त्याच्यामध्ये. पण जो मेन मसाला होता माऊली मालवणी मसाला, त्यामुळे ह्या मसाल्यांना टेस्ट जबरदस्त आली आहे. माऊली मसाला, माऊली मालवणी मसाला असे त्यांचे बरेच मसाले आहेत. त्यातला हा मालवणी मसाला जर तुम्हाला मागवायचा असेल तर वरती इथे नंबर आहे, त्यांची वेबसाईट आहे, पिन केलेल्या कमेंटमध्ये सुद्धा त्यांची वेबसाईट आणि नंबर आहे. तिकडे जाऊन तुम्ही मसाले ऑर्डर करू शकताय आणि त्यांच्या वेबसाईटवर त्यांचे इतर प्रोडक्ट सुद्धा जाणून घेऊ शकताय. हे बघा, ही खिचडी कशी झाली मस्तपैकी, पातळ झाली आहे. मला थोडीशी अशी पातळच आवडते, बऱ्याच लोकांना आवडते ॲक्च्युली अशी. मासा घेऊया, हो गरम, मोठा पीस थोडा एकदम मस्त असा. हे बघा, मोठा मासा असल्यामुळे ना पीस पण एकदम असा मोठा तुटला जातो. आणि हा पीस आहे ना तुम्ही मस्तपैकी असा खिचडीमध्ये टाकून, आ यार ये कब थंडा होगा, मस्तपैकी ना असा हा पीस जो आहे ना खिचडीमध्ये असा घासामध्ये घ्या. हे बघा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे ही रेसिपी जास्त काय आज मला तुम्हाला दाखव दाखवता आलं नाही, कारण की बरेच लिमिटेशन्स आहेत, पाऊस भरपूर आहे, आउटडोअर Cooking करू शकत नाही आहे. म्हणजे एक एक घास असं थोडासा मासा, थोडंसं थोडीशी खिचडी अशी गरम गरम, हा गरम गरम खाल तरच जास्त मजा येईल. आणि एवढं पाण्यामध्ये खेळल्यानंतर, एवढं पाण्यामध्ये शूट केल्यानंतर आहे ना असं गरम गरम खायला भरपूर मजा येते. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. Thanks a lot. आणखीन एक गोष्ट मिळाली, वाहून आलेला आंबा मिळाला.
दिसतंय चडीवर घ्या सर, कोण तिकडे ठेवा, कोणात पाणी गेलंय
कोणाचं आहे?
तुमचा
तुला म्हटलं तिकडे ठेव, तू बाहेर ठेवला.
आता ठेवला आता सर, परत कावरात ठेवा.
हा ठेव माझा खिसा, खिशात सगळी माती घुसली आहे, माझ्या बुटांमध्ये पण माती भरली आहे पूर्णपणे. ठीक.